घर, बंगला असो वा रस्ता, कोणतेही कॉन्क्रीट बांधकाम विश्वासाने वापरायचं, गुणवत्तेची हमी देणारं 100% German technology, ultra premium concrete. वेळ पैशाची बचत, शिवाय मजबूतीची खात्री. हाय स्पीड बांधकामासाठी M5 cube ते M60 cube पर्यंत ready mix concrete. Shri Samarth Dhondiraj Maharaj ready mix concrete private limited, Andhali Phata, जुना सातार रोड, पलूस. संपर्क रुपेश चव्हाण 9975957932 आणि राहुल दळवी 8600757258.
सर्वात शक्तिशाली सौरवादळाची पृथ्वीला धडक, नॉर्दर्न लाईटच्या नवरंगांनी उजळले अवकाश, तर उपग्रह ऊर्जा प्रणाली विस्कळीत होण्याचा धोका. केप कॅनाव्हराल तब्बल 2 दशकानंतर शक्तिशाली सौरवादळाने पृथ्वीला धडक दिल्यानंतर शुक्रवारी रात्री भारतातील लडाखसह युरोपातील बहुतांश देशामध्ये नॉर्दर्न लाईट्सचे विहंगम दृश्य पाहायला मिळाले. अमेरिका, कॅनडा आणि ऑस्ट्रेलियाच्या अवकाशामध्ये विविध रंगांची उधळण झाली होती. अनेकांनी या कलरफुल रात्रीची छायाचित्रे आणि व्हिडिओ समाजमाध्यमात व्हायरल केले. या सौरवादळाच्या प्रभावामुळे पृथ्वीच्या चुंबकीय क्षेत्रामध्ये बदल झाल्याने याचा दळणवळण आणि दूरसंचार व्यवस्थेवर विपरीत परिणाम होऊ शकतो, अशी भीती शास्त्रज्ञांनी व्यक्त केली आहे. या पार्श्वभूमीवर फेडरल इमर्जन्सी मॅनेजमेंट एजन्सीने अमेरिकेतील ऊर्जा प्रकल्पांच्या व्यवस्थापनांना काळजी घेण्याची सूचना केली आहे. हे पृथ्वीवर धडकणारे दुसरे शक्तिशाली सौरवादळ असून ऑक्टोबर 2003 मध्ये आलेल्या हॅलोविन स्टॉर्म या वादळामुळे स्वीडनमध्ये ब्लॅकआउट सदृश स्थिती निर्माण झाली होती. दक्षिण आफ्रिकेमधील ऊर्जा प्रणालीला देखील याचा मोठा फटका बसला होता. सूर्याच्या कोरोना आवरणामध्ये प्लाझ्मा आणि चुंबकीय क्षेत्राचा मोठा स्फोट होऊन सौरवादळाची निर्मिती होते. एलॉन मस्क या स्टारलिंक सॅटेलाइट इंटरनेट ऑपरेटरने आतापर्यंतचे हे सर्वात मोठे सौरवादळ असल्याचा दावा केला आहे. सध्या स्टारलिंकच्या मालकीच्या उपग्रहांवर प्रचंड दबाव असून आम्ही बऱ्याच काळापासून तग धरून आहोत, असे मस्क यांनी एक्स या प्लॅटफॉर्मवर व्यक्त केल्याच्या प्रक्रियेत म्हटले आहे. Austria, Germany, Slovakia, Switzerland, Denmark आणि पोलंडमध्ये प्रामुख्याने नॉर्दर्न लाईटचा विशेष प्रभाव पाहायला मिळाला.